नमस्कार मित्रांनो सर्वप्रथम शुभम पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो शुभम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आपला भारत हिंदी मथुर चा बिंजोर बिंजोर, बिंजोर तपल, अक्रा अक्रा नाव बिंजोर साठी सोडलेला आहे मित्रांनो ओपन प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील या डोली कल्याण यांचा भारत केसरी मथुर मित्रांनो तब्बल अकरा गोंडी अकरा बादल्या पाच भोकळ नाव सोडलेलं आहे म्हणजे लगभग सहा लाखावर नाव सोडलेलं ला आहे साईट असणार आहे उजवी तर मित्रांनो आज शेरत तर मित्रां में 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 तर मित्रां का सर्वांना प्रश्न पडलेला आहे तर मित्रांनो माझ्या अंदाजानुसार मथूर उसाकने मैदानात किंवा उपचार पण जास्त करून उसाकने मैदानात जाणार आहे तर मित्रांनो तुम्हाला वाटतं का शहरात होईल तर मला तरी नाही वाटत त्याचं कारण की मथुरचा स्पीड बघता त्यांनी कोरेगाव मेहनतीचा मान मिळवला होता तीन नंबरचा मान झाला होता आणि त्याचा स्पीड बघता मला वाटत नाही कोण मथूर सोडवत शहरात येईल जर जर कोणी जर नाव सोडलेलं असेल त्याच्यावर जर मथुरने जर नाव सोडला तरच शर्यत होईल पण या अकरा गोंड्यांवर मथुरची शर्यत कोण घेणार मला असं वाटत नाही मित्रांनो मथूर सध्या तुफान फॉर्म मध्ये आहे तुम्ही कोरेगाव विंध केसरीमध्ये स्पीड बघितला असेल जरी तो तीन नंबरचा मानकरी असला तरी कोरेगाव विंध जास्त चर्चेत खरा दावेदार मथूरच आहे कोरेगाव विंडकेसरीचं केसरीचं मैदान खरं तर मथुरनेच गाजवलं हे मान्य करावं लागेल सर्वजण मान्य करतीलच धन्यवाद मित्रांनो